karmala तालुक्यातील केम येथील जागृत ग्रामदैवत श्री उत्तरेश्वर बाबांचे बंधू श्री घुटकेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारानिमित्त मंदिरामध्ये विविध कार्यक्रम संपन्न झाले. यानिमित्त संगीतमय शिवपुराण, शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. कथाकार हरिभक्त परायण रवींद्र महाराज परेराव सोयगावकर हे होते. सकाळी 9 ते 10 दरम्यान नंदीपूजन झालं. त्यानंतर गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. दररोज सकाळी 8 ते 9 श्री अभिषेक, सकाळी 9 ते 11 शिवलीला अमृत पारायण, सायंकाळी 7 ते 9 संगीतमय शिवमहापुराण कथा, रात्री 9 ते 10 भोजन, श्री अभिषेक 9 ते 10 कलश महापूजा करण्यात आली. महंत जयंतगिरी महाराज, हनुमानगिरी महाराज यांच्या हस्ते या कलशाचं पूजन करून मंदिरावरती हा कलश चढवण्यात आला. हरिभक्त परायण रवींद्र महाराज परेराव सोयगावकर यांचं कीर्तन झालं. 12 वाजून 5 मिनिटांनी मंदिरावरती पुष्पवृष्टी करून या सप्ताहाची सांगता करण्यात आली. त्यानंतर आलेल्या हजारो भाविकांना महेश वास्कर यांच्याकडून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या मंदिरासाठी सोमनाथ मनोहर शिंदे, बाळासाहेब पेटकर, नवनाथ जवणे, मंगला जवणे, अक्षय वाघे, मोनिका बिचितकर, समाधान ढोबळे, किरण ढोबळे, शिवाजी बापू तळेकर यांच्या स्मरणार्थ कै सत्यभामा भाभी नामदेव तळेकर व कैलासवासी नामदेव तुकाराम तळेकर यांच्या स्मरणार्थ, कैलासवासी बापूसाहेब मल्हारी बेंद्रे यांच्या स्मरणार्थ भाविकांनी सरळ हाताने व अन्नदात्यांनी अन्नदान केलं. हा सप्ताह यशस्वी करण्यासाठी श्री गुटकेश्वर मंदिर समितीने परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.